नमस्कार, अंजली किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवत आहे आदनातील गुठळ्याचे पिठले आणि बाजरीची भाकरी आणि खर्डा. तुम्हाला साहित्य दाखवते. त्यासाठी मी इथं घेतले डाळीचं पीठ, कोथिंबीर, तेल, हळद, मीठ, फोडणीसाठी जिरे, मोहरी, मिरच्या आणि लसूण आणि पाणी. तर सगळ्यात प्रथम मिक्सरचं भांडं घेऊया. मिरच्या घेऊया, त्याचं मस्त वाटण करून घेऊया. अशा पद्धतीने आपण जिरं, मिरची आणि लसूण वाटून घेतलाय. कढई ठेवूया, कढई तापू द्या आपलं. आपण तेल टाकून घेऊ. आता तेल तापत आलंय आपलं. आपण मस्त ह्याच्यात मोहरी टाकून घेतली, जिरे टाकून घेतले. आता ह्यात आपण हा मिरचीचा खरडा टाकून घेतोय, थोडीशी हळद. आता ह्यात आपण पाणी ओतूया, मीठ टाकून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण हे पीठ टाकून घेतोय. अशा पद्धतीने आपण हे पिठलं करणार आहोत. छान लागतं असं करून बघा तुम्ही असं बेसन. याला म्हणतात गिठोळ्याचं पीठ बेसन. त्याची चव खूप छान लागते भाकरीसोबत. आता ह्यात मस्त कोथिंबीर टाकून घेऊया आपण. मस्त आपलं पिठलं गुठळ्यांचं तयार झालेलं आहे, हाटून केले हे. आता ह्या मस्त असं झाकण टाकून घेऊया पाच मिनिटं फक्त. बेसन छान झाले बघा. आता हे गॅस बंद करते. इकडे आपण भाकरीची तयारी करू. मी तवा तापत ठेवलेला आहे. आता इथे भाकरी करून घेऊया. आता मी बाजरीचं पीठ पाणी घेतले, तुम्हाला आता मी भाकरी करून दाखवते.
पीठ छान असं मळून घ्यायचं भाकरीचं. मस्त आपली भाकरी आता तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपली भाकरी झालेली आहे. आता आपण तव्यावर टाकून घेऊया. आपली भाकरी भाजतीये जरा. भाकरी आपण पलटून घेऊया. कशी मस्त भाकरी फुगली बघा माझी, छान. आता भाकरी छान भाजली आपली. आता मी तेल टाकते खरड्यासाठी, थोडंसं कांदा टाकून घेते. त्यात आपण मिरची टाकून घेऊया वाटलेली आपली. दोन्ही. मस्त असा तव्यावर मी खरडा बनवून झालेला आहे आपला तयार. इकडे आपलं वाफेवर मस्त गोष्टीचं पिठलं पण झालेलं आहे, भाकरी पण झाली. आता मी ताट वाढायला घेते. कांदा टाकून खरडा बनवलाय मी माझ्या पद्धतीने. छान असं गुठळ्यांचं आपलं बेसन पिठलं तयार आहे. मस्त अशी भाकरी बनवली आहे बाजरीची. असं जेवण शेतामध्ये खूप छान लागतं. मस्त आपला कांदा फोडलाय मी. मस्त आपल्या पिठल्यावर कच्चं तेल टाकूया, छान खूप मस्त लागतं. तुम्ही करून बघा, खाऊन बघा. असं तेल बिल छान टाकून कोथिंबीर टाकूया मस्त. तर आपली डिश तयार आहे. मस्तपैकी ताट वाढलंय मस्त गावरान पद्धतीचं, अगदी तिखट झणझणीत ठेचा, मस्त गुठळ्यांचं हटून केलेलं पिठलं, कांदा आणि बाजरीची भाकरी, वरतून तेल कच्चं. करून बघा, खाऊन बघा आणि मला सांगा. धन्यवाद.